भेंडी तोडायला आलोय आत्यान मी. दोन वाजलेत. आता मला जेवण करायचं आहे. आज काय बायका नाही आहेत. हे बघा भेंडी केवढी छान दिसते बघा. मस्त अशी छान भेंडीला फुलं लागलेली आहेत. भेंड्या पण अशी छान आल्यात आणि मधलं खुरपल्यामुळे पण खूप छान असं दिसतंय. आत्या तिकडे गेल्यात. आत्यांचं चालू आहे बघा इकडे असं लाकडाच्या साली काढायचं, काढून टाकतायत. एवढं पोतं, अर्ध पोतं आम्ही भेंडी तोडली आहे. इथं ही लिंबाच्या झाडाची लाकडं आहेत. मग त्याचं आत्या जाताना न्यायचं म्हणून काढून ठेवतायत. आत्या आले तर घरून येताना जेवण करून. आणि मी बसली आहे मस्त असं भेंडीच्या झाडाजवळ जेवायला. तर आज आहे माझा उपवास रविवार, त्याच्यासाठी मी आणलेली आहे भगर बनवून येतानाच. आणि इकडे बाटलीत पाणी. आज काय बायका नाहीत, आज मी एकटीच आहे जेवायला. तर भूक पण लागलेली नाही आहे, पण चला म्हणलं दोन वाजल्यात, मग उशीर होतोय खूप, घ्यावं खाऊन. तर या सगळ्यांनी भगर खायला. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि आमची भेंडी कशी आहे ते पण मला कमेंटमध्ये सांगा. इकडे खूप छान अशा तुरी आलेल्या आहेत आणि शेंगा. तर या सगळ्यांनी तुरीच्या शेंगा.